चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. आणि आता आज तुम्हाला आता माहिती आहे की आता आजच्या दोन दिवसानंतर, दोन ते तीन दिवसानंतर आपल्याकडे म्हणजे आपला आपला मराठी नुसार नाही पण इंग्रजी कॅलेंडरनुसार आपला नवीन वर्ष सुरुवात होत आहे. आणि नवीन वर्षाची सुरुवात जेव्हा आपल्याकडे होते तेव्हा आपल्याला खूप असं काही काही वाटतं की आपण काही काही नवीन करावं, काही काही गोष्टी आपण नवीन रेझोल्युशन्स करावे, त्यामध्ये आपण नवीन काहीतरी ठरवावं, नवीन गोष्टी आपण कराव्या. तर आपण ह्या नवीन वर्षाला जास्ती महत्त्व देतो. तसं तर म्हणायला गेलं तर आपला चैत्र महिन्याच्या पहिल्या प्रतिपदेला जो दिवस असतो गुढीपाडवा, त्या दिवशीपासून आपला नवीन वर्षाचा जो सण आहे तो साजरा केला पाहिजे आणि तो आपण करतोच, नक्कीच करतो. पण त्याचबरोबर तुम्हाला मी सांगते की आपला हा जो इंग्रजी कॅलेंडरनुसार जो नवीन वर्षाचा सण आहे तो साजरा केला आहे आपण करणार आहोत. हे दरवर्षी आपण करतो. ह्या वेळेस आपण थोडं बाहेर फिरायला जातो, आपण खातो पितो, मजा करतो, तर ह्या गोष्टी आपण नक्कीच करू शकतो. पण त्याचबरोबर जर तुम्हाला काही गोष्टी तुमच्या ह्या नवीन वर्षात बदलून घ्यायच्या असतील किंवा तुम्हाला असं वाटत असेल की ह्या नवीन वर्षात मला काहीतरी माझ्या घरात किंवा माझ्या बाबतीत मला काहीतरी बदलून घ्यायचं असेल तर नक्कीच तुम्हाला ह्या पाच सवयी करून घेतल्या तर तुम्हाला नक्कीच फायदा होईल. आणि तुम्हाला यातला एक शेवटचा एक छोटासा उपाय सुद्धा मी सांगणार आहे, तो उपाय सुद्धा तुम्हाला खूप महत्त्वाचा राहील. त्यामुळे चला व्हिडिओला सुरुवात करूया. आणि सगळ्यात पहिले जर का तुम्ही पहिल्यांदा आपल्या चॅनलवर आला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असे बरेचसे येणारे व्हिडिओ अजून आहेत आणि त्यामध्ये तुम्हाला भरपूर माहिती मिळणार आहे. आणि असेच व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येते, तर त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडतील. तर बघा, सगळ्यात पहिली महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे आपण बऱ्याच वेळेस सांगतो, बऱ्याच गोष्टी असतात की दिवसभर तुम्ही काहीही करा, दिवसभर कोणत्याही वेळेस तुम्ही कुठलीही गोष्ट करा किंवा आपल्या आपल्या दिवसाला एक रुटीन असतो, पण त्या रुटीनला व्यवस्थित साजऱ्यापणाने पार पाडण्यासाठी किंवा व्यवस्थित जागच्या जागी वेळच्या वेळी सगळ्या गोष्टी होण्यासाठी आपल्याला ना एक वेळेचं बंधन आपल्या स्वतःला लावून घ्यायचं असतं. आणि त्या वेळेचं बंधनामध्ये तुम्हाला मी सांगते की आपल्याला सर्वात आधी घरातली जी कुलस्त्री असते किंवा घरातली जी स्त्री असते तिने सर्वात पहिली ही जी गोष्ट आहे तिने ही जी ठरवून घ्यायची आहे ती म्हणजे की तिने सर्वात पहिले जे आहे घरात लवकर उठणे हे तिने करायला हवं. ब्रह्ममुहूर्तावर म्हणजे ब्रह्ममुहूर्त म्हणजे सहा वाजेच्या आत तुम्हाला उठायचं आहे. तुमच्या दाराबाहेर तुम्हाला पाणी शिंपडून सडा रांगोळी करायची आहे, दिवाबत्ती करून घ्यायची आहे, आंघोळ वगैरे करून तुमचा ओटा वगैरे व्यवस्थित पुसून घ्यायचा आहे, कारण रात्रीच आपण सगळं क्लीन करून ठेवतो. तर त्यानुसार ह्या गोष्टी तुम्ही सहा वाजेच्या आत तुम्ही उठला तर सात पर्यंत तुमच्या ह्या सगळ्या गोष्टी होऊन जातील आणि सात पर्यंत दिवाबत्ती आणि सडा रांगोळी तुमचं घरातलं आवरून झालं तर नक्कीच तुम्हाला खरंच खूप व्यवस्थित. तर तुम्ही म्हणाल सकाळचा डबा असतो, शाळा असते, हे असतं ते असतं. तर बघा आता तर सुट्ट्या चालू आहे, ज्यांना सुट्ट्या नसेल त्यांच्यासाठी त्यांच्यापैकी बरेचसे जण असे आहेत की ज्यांना पाच वाजता सकाळी उठावं लागतं. तर थोडंसं दहा पंधरा मिनिटं इकडे तिकडे थोडंसं कामं ऍडजस्टमेंट करून तुम्ही नक्कीच करा. आणि ह्या वर्षी जर का तुम्हाला सवय नसेल तर ब्रह्ममुहूर्तावर उठायची सवय लावा. अगदी रात्री आठ आठ रात्री बारा बारा वाजेपर्यंत जागे राहतायत आणि सकाळी आठ आठ नऊ नऊ वाजता उठतायत असं अजिबात करू नका. कसं आहे ना, एखाद्या वेळेस आपल्याला काही आपण दमलोय किंवा काही झालं, एखाद्या वेळेस चालून जातं, पण शक्यतो ही गोष्ट कायमस्वरूपी नसावी किंवा ही कंटिन्यू नसावी ह्याच्याबद्दलची काळजी घ्या. कधीतरी आपण दमून जातो, काम होतात किंवा काही गोष्टी असतात, पण त्यामुळे तुमच्यामध्ये ती गोष्ट त्याची सवय लागू नये. आणि त्याचबरोबर तुम्ही हे कायमस्वरूपी पाळू नये की आठ वाजता उठायचंय, नऊ वाजता उठायचंय आणि मग त्याच्यानंतर सगळी कामं करायची, पारुशानेच तुम्ही सगळं करायचंय, असं करू नका. ह्याने तुमच्या घरातल्या अन्नपूर्णा मातेचं, लक्ष्मी मातेचं अपमान होतं आणि त्यानुसार तुमच्या घरात खरंच मी सांगते तुम्हाला इतक्या गोष्टी जाणवायला लागतील ना की तुम्हाला समजणार नाही की मी नक्की अशा कुठल्या चुका केलेल्या आहेत. आणि ह्या चुका आपल्याला नंतर कळतात जेव्हा आपण ह्या करून चुकतो. त्यामुळे ब्रह्ममुहूर्तावर उठून तुमच्या सगळ्या गोष्टी पार पाडा. सगळ्या गोष्टी अगदी सात वाजेच्या आत, साडेसात वाजेपर्यंत तुमचं सगळं दिवाबत्ती, रांगोळी सगळं सगळं करून घ्या. अशी टाइम मॅनेजमेंट, अशी ऍडजस्टमेंट करा की तुम्हाला सगळ्या गोष्टी व्यवस्थित होऊन जातील. कॉलेजला जात असाल किंवा म्हणजे बऱ्याचशा मुली सुद्धा घरातल्या गोष्टी करत असतात, त्यामुळे सांगते मी, ऑफिसला जात असाल, कुठेही जात असाल तर नक्कीच या गोष्टींकडे लक्ष द्या आणि करा. दुसरी म्हणजे गोष्ट की जर का तुम्हाला खूप गडबड असेल, तुम्ही काय करत असाल, तुम्ही तुमचं तुमचं आवरताय, तुम्ही तुमचं निघून जाताय, डबा वगैरे करताय आणि तुमचं तुम्ही ऑफिसला निघून जाताय किंवा सगळं काम करताय, असं अजिबात करू नका. कमीत कमी पाच मिनिटासाठी तरी तुम्ही तुमच्या, तुम्हाला देवपूजेला वेळ मिळत नाहीये, तुम्ही देवपूजा करत नाहीये, असं करू नका. केली तर सर्वोत्तम छान आहे, देवपूजा ही केल्याच गेली पाहिजे. पण तुमच्या घरात असं कोणी आहे की जे तुमचे जे देवपूजा करतायत, वयस्कर लोक करतात, शक्यतो त्यांना वेळ असतो, ते करत असतील तर अतिउत्तम, काही हरकत नाही. पण ते करतायत म्हणून दुर्लक्ष करताय तुम्ही देवाकडे, असं करू नका. तुम्हाला पाच मिनिटं का होईना, दिवसातले पाच मिनिटं का होईना देवासमोर बसायचं आहे. जमलंच तर मेडिटेशन करा, जमलंच तर पाच मिनिटं देवासमोर बसून देवाचं, कोणत्याही देवाचं, तुम्ही ज्या कोणत्या देवाच्या बद्दलची माहिती किंवा तुम्हाला ज्या कुठल्या देवाबद्दलचं जास्ती तुम्हाला हे वाटतं त्यांचं तुम्ही नामस्मरण करू शकता. स्वामी समर्थांचं नामस्मरण करू शकता, गुरुदेव दत्तांचं नामस्मरण करू शकता. ज्यांचं तुम्हाला वाटेल त्यांचं तुम्ही पाच मिनिटं बसून तरी नामस्मरण करा, तुम्हाला जीवनात बदल झालेले नक्कीच दिसून येतील. तिसरी गोष्ट म्हणजे आता हे नवीन वर्ष सुरुवात होत आहे, आपल्यासाठी आपण म्हणतोच की हे नवीन वर्ष आहे, तर असं का नाही आपण रेझोल्युशन करू किंवा असं का नाही आपण एक विचार करू की या वर्षी आपण कुठलीही गोष्ट नकारात्मकतेने न घेता सकारात्मकतेने घ्यावं, पॉझिटिव्हिटीने घ्यावं आणि कुठलीही गोष्ट निगेटिव्हिटीने न घेता पॉझिटिव्हिटीने विचार करून ती गोष्ट पुढे जावी असा विचार करू. लोकांना वाईट साईड न बोलणं, लोकांच्या बद्दल मागणं, त्याचे खेचट न वळणं, बऱ्याचशा गोष्टी असतात. या सगळ्या गोष्टी करणं बंद करा, आजच बंद करा, कारण त्या गोष्टी तुम्हाला पुढे नेण्यासाठी ते तुमचं पाय खेचतं आणि तुम्हाला पुढे जायला ते थांबवतं. त्यामुळे त्या नक्की त्या गोष्टीची काळजी घ्या. जेवढं होता होईल तेवढं सकारात्मकतेने वागा, चांगलं बोला, चांगलं वागा, चांगल्या गोष्टी करा, हे तुमच्यासाठी खूप महत्वाचे आहे. त्यानंतर सगळ्यात महत्वाचं, तुमच्या हाताने एखादी गोष्ट घडली तर तुम्ही देवाला खूप हो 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 असं खूप काय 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 करतात, पण एखादी गोष्ट काही नाही झाली तर तुम्ही देवावर कोसतात की देवा मी एवढं केलं तरी तू अजून काहीच माझ्यासाठी केलं नाही, मी रोज तुझे एवढा पूजापाठ करतो तरी तू माझ्यासाठी काहीच करत नाही. असं करू नका. त्यांची वाट बघा, त्यांच्या त्यांना तुम्ही इतक्या मनापासनं इतक्या मनापासनं नामस्मरण त्यांचं करा, इतकं त्यांच्यासाठी तुम्ही आतुरतेने त्यांना हाक मारा की कधी ना कधी ते तुमचं ऐकतीलच, अशा अपेक्षेने अशा आशेने तुम्ही त्यांचं रोज नामस्मरण करत राहा, कारण ते कधी ना कधी धावून येतील, आपले स्वामी आपल्यासाठी कधी ना कधी येतील याचा विचार करत करत रोज नामस्मरण करत राहा आणि तुम्हाला कळणार सुद्धा नाही स्वामी कधी येऊन आपली मदत करून जातील, कधी तुमचे प्रश्न सुटून जातील तरी तुम्हाला कळणार नाही आणि तुम्ही तुमच्या आयुष्यात भरपूर पुढे गेलेले असाल. त्यानंतर बरेचसे जण असं म्हणतात की आता एक तारीख आहे, असं असतं की एक तारखेला जी गोष्ट झाली की तीच गोष्ट आपल्याला वर्षभर त्याची सवय लागते. असं अजिबात काही नाहीये. कसं असतं ना, आपण हे असं म्हणतो पण ह्या गोष्टी खरं ऍक्च्युली कशा नसतात की हा बाबा आपण म्हणतो की पहिल्या दिवशी असं असं घडलं मग असं असंच आता आपल्याला आयुष्यभर असंच होत राहणार आहे किंवा वर्षभर असंच होत राहणार आहे. पहिल्या दिवशी घरात भांडणं झाली तर आता वर्षभर भांडणंच होत राहतील, पहिल्या दिवशी आनंद राहिला तर वर्षभर आता आनंदच राहील, असं नसतं. बारीक सारीक लहान मोठ्या हॅपी सॅड मोमेंट्स हे आपल्या आयुष्यात येतच असतात. ह्यामध्ये कधीच कोणी बांधिलकी नसतं. आपल्या स्वामींना माहितीये कधी कोणत्या गोष्टी घडत असतात, कधी कोणत्या गोष्टी घडत नसतात. त्यामुळे असं काही नाहीये. आणि आपला जो नवीन वर्षाचा सण आहे तो म्हणजे चैत्र महिन्यात गुढीपाडव्यापासून सुरुवात होतो. त्यामुळे ह्या नवीन वर्षाला आपण एन्जॉयमेंट किंवा एंटरटेनमेंट किंवा एक प्रकारे आपण हॅपी मोमेंट्स क्रिएट करतोय, आपल्या परिवाराबरोबर आपण एन्जॉय करतोय, हे ठीक आहे. बट हे वर्ष तुमच्यासाठी असं नाहीये की पहिल्या दिवशी जर का एखादी गोष्ट घडली की ती वर्षभर तशीच राहील, असं अजिबात नाहीये. बरेचसे लोक रेझोल्युशन्स करतात की मी ह्या वर्षी माझं वजनच कमी करेल, मी ह्या वर्षी आनंदी राहायचा प्रयत्न करेल. असं करा ना तुम्ही, तुम्हाला तुमच्या चांगल्या सवयी लावून घ्यायच्या आहेत तर तुम्ही नक्कीच ह्या गोष्टी करा.
पण असंच झालं म्हणून हे वर्षभर पण असंच होईल असा डोक्यात विचार करू नका. कारण दरवेळेस बघा तुम्ही जे काही बोलाल, ज्या काही गोष्टी बोलाल त्यासाठी वास्तू सदैव तथास्तु म्हणत असते. आणि दिवसभरात असं म्हणतात ना की एकदा तरी सरस्वती माता आपल्या जिभेवर येऊन थांबते आणि तुम्ही नकळत अशा चुकीच्या गोष्टी बोलल्या आणि ते खरं झाल्या तर ते आपल्यासाठी चांगल्या नाही आहेत. त्यामुळे सदैव कायम चांगलं बोलत राहा, चांगलं म्हणत राहा, चांगलं लोकांचा विचार करा, त्याने तुम्हाला नक्कीच फायदा होईल. आणि त्यानंतर आता बघा तुम्हाला मी एक खूप छान उपाय सांगतेय. तुम्हाला जर का पितृदोष असतील, तुम्हाला जर का तुमच्या बाकीच्या गोष्टींमध्ये अडचणी येत असतील, तुमच्या अडचणी संपता संपत नसतील, तर तुम्हाला खूप छोटासा गोष्ट करायची. तुम्हाला माशांना, मासे म्हणजे मासे असतात जे माशांना जे पाण्यातले मासे जे असतात त्यांना, फिशेस, त्यांना तुम्हाला गव्हाचं पीठ खायला घालायचंय. तर ते गव्हाचं पीठ तुम्हाला खायला घालायचं. तुमच्या घरात जर का फिश पॉन्ड वगैरे असेल तर तुम्ही त्याला अगदी चिमूटभर पीठ टाकलं तरी चालेल, ते खूप चांगलं असतं. नाहीतर तुम्हाला अजून एक गोष्ट अशी करायची आहे की तुम्हाला एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे, सुखं नारळ घ्यायचंय, खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे, अख्खं खोबरं कापायचं म्हणजे त्याला एक वरतू भाग कापायचा आणि त्या वाटीमध्ये तुम्हाला पीठ आणि साखर, पीठ आणि साखर तुम्हाला भरून घ्यायची आहे. पीठ आणि साखर एकत्र करायचंय. पीठ शक्यतो थोडं भाजून घ्यायचंय, कच्चं पीठ मुंग्या खात नाही असं म्हणतात, त्यामुळे पीठ थोडंसं गरम करून घ्यायचंय आणि त्यामध्ये थोडी साखर घालायची आहे आणि वरतून त्याची वाटीचं झाकण तुम्हाला लावून घ्यायचंय आणि एका लाल दोराने ते व्यवस्थित बांधून किंवा व्यवस्थित पॅक करून तुम्हाला कुठल्याही अशा कोपऱ्यात जाऊन टाकायचे जिथे कोणाची नजर पडणार नाही, कुठल्याही कोपऱ्यात जाऊन टाकून द्यायचंय जिथे कोणाचं तिथे पाय पडणार नाही, नजर पडणार नाही, एका सुनसान ठिकाणी टाकून द्या. जर का तुम्हाला अशी जागा भेटत नसेल तर तुम्हाला फक्त आणि फक्त पिंपळाच्या झाडाच्या आजूबाजूला एखादा खड्डा खंदायचा आहे, जास्ती मोठा नाही, बस तुम्हाला एखाद्या मातीमध्ये टाकून तुम्हाला ते तिकडे टाकून द्यायचंय. म्हणजे तिथले जे मुंग्या कीड वगैरे आहे ते त्यांना खाऊन जातील आणि त्यानुसार हे तुम्हाला जे नारळ आहे, हे जे तुम्हाला आहे तुमच्या अख्ख्या घरात तुम्हाला फिरून घ्यायचं आहे. तुमच्या घरातली जे निगेटिव्हिटी आहे त्या सगळ्या त्याच्यामध्ये घेऊन तुम्हाला ते टाकून द्यायचं आहे, त्या मातीमध्ये खंदून द्यायचं आहे. आता हे तुम्हाला कधी करायचं आहे, हे तुम्हाला महिन्यातल्या अमावस्या टू अमावस्या म्हणजे महिन्यात एकदा, बारा महिन्यात बारा वेळेस असं तुम्हाला करायचं. तुम्ही मला विचाराल की हे कधी कधी करायचं आहे, तर बारा महिन्यात हे बारा वेळा झालं पाहिजे, म्हणजे अमावस्या टू अमावस्या तुम्हाला करायचं आहे. नाहीतर एखाद्या दिवशी तुम्हाला त्या अमावस्याला नाही जमलं तर त्याच्या जवळची जी शनिवार असतो, त्याचा जवळचा जो शनिवार असतो, आजूबाजूचा मागचा पुढचा जो शनिवार असतो, त्या शनिवारी त्या शनिवारी तुम्हाला करायचं आहे. तर मग परत पुढचा शनिवार जो अमावस्येच्या आजूबाजूला असेल त्या शनिवारी, असं दर महिन्याच्या तुम्हाला त्या शनिवारी तुम्हाला ते करायचं आहे. आणि हे करून तुम्हाला हे दर महिन्याला बारा महिने करायचं आहे. बघा तुमच्या घरातले जी पितृदोष असतील, बाकीचे जे काही संकट असतील ते नक्कीच निघून जातील.
आणि त्यानुसार तुमच्या सगळ्या अडचणी दूर होतील. तर ह्या नक्की नक्की ह्या पाच गोष्टींच्या सवयी लावून ठेवा. तुम्हाला ह्यातनं फायदा झाला नाही तर मला सांगा. नक्कीच ह्यातनं देवाचं नामस्मरण करत राहा, स्वामींचं नामस्मरण करत राहा, गुरुदेव दत्तांचं नामस्मरण करत राहा. तुमच्या आयुष्यातल्या अडचणी हळूहळू नक्कीच होतील. माझ्या शब्दांकडे लक्ष द्या, तुमच्या जीवनातल्या अडचणी हळूहळू नक्कीच जातील. ह्याला अगदीही आपण रात्रीतला चमत्कार नाही म्हणणार, कारण कुठल्याही गोष्टी रात्रीतनं चमत्कारात होत नाही. त्याला थोडा वेळ लागतो, थोडा वेळ जाऊ द्यावा लागतो, हळूहळू गोष्टी निस्तरतात. त्यामुळे ह्या गोष्टींची काळजी घ्या आणि ह्या पाच सवयी नक्कीच तुम्हाला लावून घ्या, ज्याच्याने तुमचं येणारं आयुष्य नक्कीच चांगल्या रीतीने बदलेल. तर कसा वाटला आजचा हा व्हिडिओ मला नक्कीच कळवा आणि अजून असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया परत अजून एका छानशा व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत काळजी घ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.